पत्रकार प्राध्यापक सुरज गोंडाने यांचा वाढदिवस भंडारा येथे उत्साहात साजरा. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. पत्रकार बिगर ग्रामीण सहकारी पतसंस्था वाकेश्वर संस्थेचे उपाध्यक्ष तथा प्राध्यापक सुरज गोंडाने यांचा वाढदिवस भंडारा येथे त्यांना पुष्पगुच्छ व केक कापून उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, भंडारा लोकमतचे उपसंपादक देवानंद नंदेश्वर, भंडारा तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष बाबूलाल भोयर, महेंद्र तिरपुडे, अमरदीप बोरकर, संदीप भोयर, धर्मेंद्र पडोळे, नरेश साखरे, निवांत वासनिक, भिक्षोक साखरे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.
वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला भंडारा या ठिकाणी प्राध्यापक सुरज गोंडाने, त्याचप्रमाणे ग्रामीण बिगर सहकारी पतसंस्था वाकेश्वरचे उपाध्यक्ष, समाज सुधार सहकारी पतसंस्थेचे वाकेश्वर वाकेश्वर संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक सुरजजी गोंडाने यांचा वाढदिवस भंडारा या ठिकाणी आपण उत्साहात साजरा करीत आहोत. या ठिकाणी सरपंच संघटनेचे भंडारा तालुका अध्यक्ष बाबूलालजी भोयर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस पंकजी वानखेडे, त्याचप्रमाणे लोकमतचे उपसंपादक देवानंदजी नंदेश्वर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे बरेच सामाजिक कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीत त्यांचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. हा.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
थांबा सर, एक मिनिट नको कापा ना, हा पहिले देऊ ना तुम्हाला.
नाही हा द्या.
हो, पहिले हा द्या आणि नंतर केक कापा.
ठीक आहे, ठीक आहे.
हात लावा सर्व.
अरे तुम्ही या ना जी. मागे मागे असे मागे
हा, हे आलं असेल तर तुम्ही या इकडे, दुसऱ्याला द्या. मी घेऊ का?
नाही, थांबा.
मग सामूहिक फोटो काढतो.
तुम्ही या ना, त्यांना देतो सर्वांना येऊ द्या.
हा, आता तुम्ही घ्या. ते मावशी.